आपल्या देशाची कृषी अर्थव्यवस्था मजबूत असून त्याला संशोधन आणि तंत्रज्ञानाची जोड देण्याची गरज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. कृषी अर्थव्यवस्थेला बाजूला सारून आत्मनिर्भर भारताचं स्वप्न पूर्ण होणार नाही, असंही गडकरी म्हणाले. आजच्या अभियंता दिनाचं औचित्य साधून देण्यात येणारा सीओईपी अभिमान पुरस्कार प्रदान करताना ते आज पुण्यात बोलत होते. कृषी क्षेत्रात असंख्य संधी असून इंधनाची सध्याची आणि भविष्यातली गरज भागवण्यासाठी क्षमता कृषी उद्योगात आहे. ग्रामीण भागाच्या गरजा आणि मानवी चेहरा केंद्रस्थानी ठेवून संशोधन करत तंत्रज्ञानाचा विकास झाल्यास ग्रामीण भागातून येणारे लोंढे गावातच थांबतील, त्यांना स्थानिक पातळीवरच रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील, असंही गडकरी म्हणाले.
आपल्या देशाला जर आत्मनिर्भर करायचं असेल तर खऱ्या अर्थाने आपल्या देशाला गाव, गरीब, मजदूर आणि शेतकरी हा जोपर्यंत समृद्ध आणि संपन्न होत नाही तोपर्यंत आपण आत्मनिर्भर भारत बनण्यामध्ये अडचण आहे. आपल्याला स्वदेशी, स्वावलंबन आणि स्वातंत्र्य या तीन गोष्टी आपण स्वातंत्र्यापासून शिकलो आहे. आणि स्वदेशी आणि स्वावलंबनामध्ये आपण इंधनाच्या बाबतीत आत्मनिर्भर होणं हे आपल्या संशोधनावर अवलंबून आहे, ज्यात अनेक लोकांनी उत्तम संशोधन केलं. आणि आपला शेतकरी आता अन्नदाता नाही आहे, ऊर्जादाता झाला. केवळ ऊर्जादाता नाही, तो आता हवाई इंधनदाता, बिटुमिनदाता झालेला आहे, हायड्रोजनदाता झाला आहे.
कृषी उद्योगाला ऊर्जा निर्मितीचा पर्याय दिल्यास अधिक क्षमतेनं प्रगती करता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्मार्ट सिटीबरोबरच स्मार्ट व्हिलेज ही संकल्पना अस्तित्वात आणावी लागेल, असंही ते म्हणाले. सामाजिक आणि आर्थिक स्थित्यंतर हे संशोधन आणि तंत्रज्ञानाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे, असं गडकरी म्हणाले. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.